नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांच्या शितू या कादंबरीच्या आज पंधरा आणि सोळाव्या भागाचं आणि शेवटच्या भागाचं वाचन करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि ही शितू ही कादंबरी, गो. नी दांडेकरांचं लेखन, माझं पुस्तक वाचन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग पंधरा. औशीच नावाड्यानं येऊन भाग्याला निरोप दिला की शितू रात्री आत्तेकडे गेली, ती आता परत येणार नाही. मात्र तिनं आपली शपथ घालून धन्यांना सांभाळायला सांगितलं आहे. भाग्यानं सकाळी ती बातमी विसूला सांगितली. मात्र अन तो असा काही पिसाळला. दहा वाजता भाग्या त्याला बोलला, इसुदादा आंगोली करताव ना, पाणी दे चुलीत ओतून, जा निघ इथून. विसू खेकसला, असा रागावताव काय खोत, जातोस की नाही तू? त्यानं असं धुडकावलं तरी भाग्या काही बाजूच झाला नाही. तो इकडे तिकडे करीत म्हणाला, तिला तिकडं करमायचा नाही खोत, मेली ती, उलटली तिकडे, नाव घेऊ नकोस तिचं. एवढ्या रात्री जी ती इथून निघून आत्तेच्या गावी गेली, असा काय कुणी धोंडा दिला होता तिच्या डोईवर? पुढं विसूच्यानं बोलवलं नाही. तो एकदम आवेग दाबीत आत निघून गेला. संध्याकाळी हा माग लावून हरिसाना, बन्या केतकर, कुशा गद्रे आणि भिकूसाना अशी चौकडी येऊन हजर झाली. विसू ज्वालामुखीसारखा धुमसत झोपाळ्यावर बसला होता. हरीनं आपणच पानाचं तबक शोधून काढलं आणि सुपारी कात्रीत म्हणाला, एक कुळवाडीन गेली त्याबद्दल असा काय पिसा होतोयस तू विशा? विसूनं नुसती एक जळजळीत नजर त्याच्याकडे टाकली. बरीशी सुपारी शोधित बन्या म्हणाला, विशा तिच्याहून उजव्या हजार पोरी झक्कत लागतील तुझ्या माग. आता पुढं सरला कुशा गद्रे. चंद्री खारविनीची नातीदुती लेक सोनी घरधन्याला टाकून माहेरी येऊन बसली होती. डोळ्यात काजळ घालून आणि डोईवर खोबरेल तेल ओतून केसाचे फुगे फुगवीत ती मावरं घेऊन बाजारात बसे तेव्हा अवघा बाजारकऱ्यांची नंदर ती खेचून घेई. कुशाचं आणि तिचं सुतगुत होतं ही गोष्ट गावातल्या शेंबड्या पोरालाही पाठ होती. तो हळू आवाजात म्हणाला, तुला पोरगीच पाहिजे ना? आपल्याकडे लागलं दोस्ता तुझ्याकरता आजच रात्री. या चौकडीचीही वटवट चालली होती खरी, पण विसू त्यांच्यात नव्हता. त्याचं मन भोवतालच्या डोंगर कपारीतून क्षुब्ध स्थितीत हिंडत होतं. तो काहीही बोलला नाही. कुशाला वाटलं त्यानं होकारच दिला. अंधार पडल्यावर भाग्या गाईचं वासरू सोडायला अंगणात आला. तो त्याला कुणी दोघं अंगणात आलेली दिसली. त्यानं हाकारलं, कोण तो? मी कुशा गद्रे. बाई कोण? उत्तर मिळालं नाही. भाग्यानं घरातून कंद्या आणला आणि तो बाईच्या तोंडाजवळ नेता क्षणी तो ओरडला, जल्ला तुझा मोहरा सोने, हिथं काय इलीस, बाहेर हो बघू. कुशा डाफरला.
भाग्या, रांडेच्या तू चीप बस. तुला रे काय करायचं? नाय, मी नाही या हडलीला माझा घर नासायला शिरू देणार. सगळ्या गावचा गटार नाला हा. विसू मांडीवर हंतरुणावर पडला होता. हा आरडा ऐकून तो दडदड जिना उतरून दारात आला आणि म्हणाला, भाग्या, काय आहे आरडा? हिला बाहेर करताव धनी. मना सांगा, एका धोपाटीत कमर मोरूनच टाकतो. गांगारलेला कुशा म्हणाला, विशा, ही सोनी खारवीन. तिच्या अंगावर जात भाग्या ओरडला. तिचा कुसला शेकरा? रांडे, हो बाहेर. त्यानं तिच्या दंडाला हात घातला. भाग्या, विसू तारवटलेल्या स्वरात ओरडला. भाग्या त्याच्याकडे धावत त्याचे पाय धरून काकुळला. धाकलं खोत, मना मारून टाका, पण हे असला पाप. कुशा सोनीला पुढं लोटू लागला. हे पाहून भाग्या तिरमिरी सरशी उठला आणि तिचा दंड धरून त्यानं तिला बाहेर ओढलं. भाग्या! विसून धावत भाग्याला एका ढुसणीत दूर लकटलं. भाग्या अंगणात पालथा पडला. तसाच उठून फडाफडा तोंडात मारून घेत तो बाहेर धावला आणि बंदराकडे निघाला. त्याला चांगलं माहीत होतं, धन्याला धाक लावणारी एकच व्यक्ती आहे, शितू. कशीबशी त्यानं सुटण्याच्या ऐन बेतात असलेली होडी पकडली. पलीकडील बंदराला ती टेकताच तो पळत शितूच्या आतेच्या घरी जाऊन थडकला. आते शितूला फडाफड शिव्या घालीत चुलीपाशी बसली होती. शितू जमिनीत तोंड खुपसून शेजारीच पहुडली होती. आतेचं म्हणणं होतं की ती विसूजवळ राहती तर चांगलं खातील येती. एकतर ते डावलून ती इथं या जंजाळात आली होती आणि शिवाय आल्यापासून तिनं आबोलीचा वसा घेऊन कण काही तोंडात घातला नव्हता. तशी पडून होती हुंदके देत. सीताबाई खोपटाच्या बाहेरून धाप लागलेल्या भाग्यानं कणव भरलेली साद घातली. चमकून शितू उठली आणि म्हणाली, भागू काका. होय पोरी, तुका न्याया इलाय. शितूच्या जिव्हारी आशंकेनं खोल घाव घातला. धडपडत तोल सावरत ती कशीबशी दाराशी येऊन उभी राहिली आणि आपल्याला सांभाळायचा कसोशीचा प्रयत्न करीत म्हणाली, धनी कुशाल आहेत ना? होय पोरी, थोरल्या खोतांची किरत मातीत घालाय निघालेत ते. इकडे बाहेरशी ये. जाळी वाळत घालायच्या एका खुंटाला धरून शितू कशीबशी उभी राहिली. तिला सगळी हकीकत सांगून भाग्या तिची काकुळत करीत म्हणाला, पोरी तू इलीस तर बरा, नाहीतर सगळा वाटतुला झाला. येल नको करू, चल माझी बायती. शितून कसं बस हे ऐकलं आणि ती खाली कोसळली. पदराचा बोळा तोंडात कोंबून ती कल्पांतीचं रुंदन करू लागली. आता तिच्या लेखी चहूकडे अंधार आहे. जो देव शुद्ध असावा, पवित्र असावा म्हणून ती त्याला टाकून आली, तो देव त्याचं पावित्र्य विटाळते आहे सगळ्या गावाचा उतारा असलेली सोनी. ई तिचं देवघर अपवित्र होणार आहे. मोठ्या यत्नानं तिनं पूजा सामग्री जमवली आहे, नाना प्रकारची, एका पवित्र स्थिरबुद्धी तेवत्या वातीसारख्या कुलवधूच्या हाती सोपवण्यासाठी. त्या कुलवधूसाठी तिच्या देवाचं दार उघडून देऊन जेव्हा ती कुलवधू लाजत आपल्या कुंकवानं रंगलेली पावलं आत घालील तेव्हा शितू मागं सरणार आहे. तिच्या पूजेत अंतराय नाही निर्माण करणार ती. कल्पनेनंच आपलं देव प्रसन्न मुद्रेनं पूजा स्वीकारित असल्याचं सुख अनुभवील ती अन अन अज्ञातात विरून जाईल. पण आता ती देवपूजा सोनी विस्कटून टाकत आहे. पोरी, थोरल्या खोतांची लय माया होती तुझ्यावर. इसू करता नको येऊ, आप्पांसाठी तरी चल, भाग्या बोलला. एकदम शितू उपडी पडली आणि धाय मोकलून रडू लागली. आप्पा, तिचे आप्पा, तिचा विसूदादा, जो तिचा एकटीचा होता, पण आता तिच्या पाठीवरून हात फिरवीत भरल्या गळ्यानं भाग्या म्हणाला, उगी माझी बायती, मना समजताय सगळा. हा इसू जन्मला नव्हता तवापासून आप्पांनी सांभाळलाय मना. याला लहानपणी अंगाखांद्यावर खेळवलाय. तू या घरात लहानपणी येलीस तव्वापासून तुम्ही दोघं खेळलाव, बसलाव, बोललाव, पर आता उशीर नको करू. शितू उठली आणि भाग्यामागं चालू लागली. दोघंही बंदरावर आली तोवर दहाचा सुमार झाला होता. अष्टमीची ओहोट भरकस वाहत होती. सगळी होडगी म्हावरं पागायला ओहोटी बरोबर मोठ्या दर्यावर गेली होती. पलीकडे ये जा करणारं होडगं खुंटाला बांधून ओहोटीच्या धावत्या पाण्याचे हेलकावे खात होतं. नावाड्याचा आणि वल्ल्यांचा पत्त्या नव्हता. भाग्यानं नावाड्याला खूप हाका घातल्या. कुणीतरी ओरडलं, परला असल तो तारी झोकून. हताश भाग्या म्हणाला, उशीर होतोय पोरी, नासला सगला काम. लगेच शितू लुगडं सावरून पाण्यात शिरली. भाग्या म्हणाला, करतोस काय? पोहून जाऊ भागू काका. तिच्या पाठोपाठ भाग्याही पाण्यात पडला. तोवर ओहोटीचा जोर खूप वाढला होता. काही अंतर कापून ती दोघं धारेत शिरली आणि शितू मागे राहिली. ओहोटीचा वहाव तिच्यानं तोडवेना झाला. ती दर्याकडे वाहत चालली. भागू काका, तिनं हाक घातली. भाग्या तंद्रेत पाणी कापत होता. शितूला पोहता येतं हे माहीत असल्यानं तो गैरसावध होता. तिची हाक पोचताच तो दचकला आणि मोहरा फिरवून तिच्याजवळ पोचला. तिचा दंड धरून तो म्हणाला, थकली माझी बाय, अजून निम्मी खारी नाही इलो, चल मांग चल. नाही काका, मागं नाही जायचं आता, चला. पुन्हा ती दोघं वेळशीच्या रोखानं पोहू लागली. खाडीचा मध्य सुरू झाला. पाण्याचा वेग शिगेस पोहोचला. म्हातारा भाग्याही हापू लागला. शितू खाली चालली. भाग्या ओरडला, गो शिते. एक डुबकी खाऊन ती कशीबशी वर आली आणि म्हणाली, काका तुम्ही जा, त्यांना सांगा, सांगा की तुमची शितू तुमच्याकडे येत होती, पण या दर्याच्या मनास आलं नाही, त्यानं येऊ दिलं नाही.
तो नको म्हणाला विसूदादा, अन खळाळत्या लाटांखाली ती दिसेनाशी झाली. रडत ओरडत जीवाच्या शर्थीनं भाग्या पलीकडे खाजनात लागला. मांडी मांडी चिखल पाण्यानं तुडवत तो बाहेर पडला आणि घराकडे धावला. भाग्या घराबाहेर पडला आणि विसूनं कुशाला विचारलं, का आला आहेस कुशा? हिला आणला आहे. तू म्हणाला होतास. विसूनं कंद्या उचलला आणि तो सोनीच्या तोंडाजवळ नेला. जळत्या दृष्टीनं तो तिच्याकडे बघू लागला. तिनं उगीच पदर सावरल्यासारखा करून एक मुरका मारला. थू, हिडीस, निर्लज्ज, घाणेरडी, जा, चालती हो इथून. विसू तसाच वेगानं मागं फिरला आणि दडदड माडीवर चढून तोंडावर पांघरून घेऊन पडला. का हो गंद्रे आता? सोनीनं कुशाकडं वळून विचारलं. चिप तू, थांब थोडा वेळ, आपच येईल तो खाली, नाहीतर तू जावर थोड्या वेळानं. एखादा रट्टा मारील खरा, पण बदला गडी तर सोन्यानं मडवील. ती दोघं एकमेकांच्या अंगाला बिलगून तिथंच ओठीवर बसली. तास दीड तासानं सोनी कुशाला लाडीकपणे म्हणाली, गद्रे मी नाही जा. तू नाही तर कोण मी मडवणार आहे सोन्यानं? जा, एकदा वर जाऊन बघ आणि तुला काही शिकवायला नको. नाही गडे, मला भीती वाटते. तुम्ही चला माझ्याबरोबर जिन्यापर्यंत. तू तरी अशी आहेस. बरं चल. ती दोघं आत गेली. पाऊल न वाजवता सोनी जिना चढून वर गेली आणि खाकरली. विसू ताडदिशी पांघरून फेकून म्हणाला, कोण? मी सोनी. का आलीस? तोंड काळं नाही केलंस अजून? वर चढून लाडीकपणे त्याच्याकडे जात सोनी मुरकली. असं हो काय करताव खोत? तोच भाग्याची हृदय पिंजून टाकणारी हाक ऐकू आली. धाकलं खोत, शितू, खोत, माझी शितू. संतापानं पिसाटासारखा विसू ओरडला. आता मात्र तुझा गळा दाबीन हो भाग्या, नाव घेऊ नकोस त्या कवटाळणीचं माझ्यासमोर. भाग्या कसातरी धडपडत जिना चढून विसूच्या पायी कव घालीत म्हणाला, पुन्हा नाय काम करणार तिचा नाव घ्यायचा धनी, गेली ती. धस्सदिशी दचकून विसू ओरडला, काय काय म्हणालास? तिनं सांगलाय तुमची शितू तुमच्याकडे येत होती, पण दर्यानं येऊ दिला नाही. भाग्या नीट नीट सांग, खारीतून यायला होरी मिळली नाय? पोहून येत होतो ती आणि मी. ओहोटीचा जोर जास्ती झाला, दर्यानं आपल्या पोटात घेतली तिला. विसूला वाटलं प्रलय झालाय. दर्याच्या लाटा रोरावत फेस फिसकारीत सगळं गिळायला येत आहेत. तो तारवटलेल्या स्वरात किंचाळला, शिते, ए शिते ग. अन तो दडादडा माडीवरून तीन चार झेपातच जिना उतरून पिसाटल्यासारखा दर्याच्या रोखानं पळत सुटला.
त्याच्या मागं धावला भाग्या. संबंध वाटेनं काही विसूच्या तोंडाला खळ पडला नाही. तार स्वरात तो ओरडत होता, शिते, ए शिते ग. खलाट्या, पर्या, बंदर, खाजन हे सगळं अष्टमीच्या चंद्राच्या अंधुक प्रकाशात तुडवीत ते दोघे मोठ्या दर्याकडे धावत होते. बसलेल्या आवाजात विसूचं चाललं होतं, शिते, ए शिते ग. ते किनाऱ्यावर आले. विसू जेव्हा ओहोटीच्या पाण्यात शिरू लागला तेव्हा भाग्यानं शर्थीनं त्याला कव घालून ओढीत अलीकडे आणलं आणि त्याच्या पायी आपल्या हातांचा खोडा घालून तो वाळूत बसला. त्याला बडवीत विसू म्हणाला, सोड दावेदारा, शितू मला बोलावते. नाही धनी, तिनं सांगलान तुम्हाला सांभाला म्हणून. मुरकुंड घालून भाग्या त्याचे तडाखे खात पालता पडून राहिला. रात्रभर ती झुंज चालली. समा उलटून गेला. पहाटेच्या मतलईबरोबर भरती भरू लागली. हळूहळू सूर्याचे पहिले किरण समुद्राच्या ओल्या किनाऱ्यावर चमकले. त्यांच्या प्रकाशात विसूनं पाहिलं की दर्यानं भरतीच्या लाटांबरोबर जणू हलक्या हातानी आपल्या लाडक्या लेकीचं, शितूचं प्रेत किनाऱ्यावर आणून अलगद ठेवलं. रडत विसू म्हणाला, भाग्या आली शितू, सोड आता. भाग्यानं मान उचलून पाहिलं. खरोखरच शितू आली होती. त्यानं मिठी सोडताच धावत विसू शितूच्या प्रेताजवळ गेला. तिच्या मुद्रेत काहीही विकृती निर्माण झाली नव्हती. ती अगदी पहिल्यासारखी होती. करुण, शांत, स्थिर, स्नेहाळ. क्षणभर विसूनं तिच्याकडं बघितलं. दुसऱ्या क्षणी मोठ्या सावधपणे तिच्याजवळ तो गुडघे टेकून बसला. खाली वाकून त्यानं आपले ओठ तिच्या थंड कपाळावर टेकवले. मग अनिर्बंधपणे आसवं गाळू देत तो पुटपुटला, शितू, ए शितू, ओ म्हण ना ग, रागवलीस तुझ्या पोरक्या विसूवर? त्याला आप्पानी टाकलं तेव्हा म्हणालीस मी आहे ना विसूदादा. कुठं आहेस ग तू? आता कुठं शोधू तुला? माझ्याकडे यायला निघालीस. प्रेताच्या छातीवर डोकं टेकून काहीतरी बडबडत त्यानं भरपूर रडून घेतलं. मग पुन्हा उठून ओरडला, शितू, शेवटी अशी आलीस का? भागू डोईवर हात देऊन मुकाट्यानं आसवं पीत उकिडवा बसून राहिला. थोड्या वेळानं विसूनं शितूचं प्रेत उचलून छातीशी धरलं आणि उन्मत्त भाववेशात तो घराकडे चालला. घरोघरची बाया पोरं दाराबाहेर डोकावून आश्चर्यानं ते दृश्य बघू लागली. सगळे म्हणाले, हाय हाय, विसू घरी पोहोचला. अंगणात खूप गर्दी गोळा झाली, पण विसूच्या मुद्रेकडे पाहून कुणाला काही विचारायचं साहस झालं नाही. विसूनं झोपाळ्यावर प्रेत ठेवलं. तो घरात गेला. भागीरथी काकूचा एक भरजरी शालू पेटीत जपून ठेवला होता. तो अन कुंकवाचा करंडा घेऊन येऊन त्यानं त्यात प्रेत नीट व्यवस्थित गुंडाळलं. त्यानंतर शितूच्या कपाळी भलाथोरला मळवट भरून गर्दीत उभ्या असलेल्या शीतभटजींना घोगऱ्या स्वरात तो म्हणाला, भटजी, पोथी घेऊन या.
कशाला? हिला मंत्राग्नी द्यायचाय. मंत्राग्नी? कुळवाडणीला? दोन नवरे खाल्लेल्या? दात खाऊन विसू ओरडला, भटजी जगायचंय ना अजून? लक्षात ठेवा, शितू माझी बायको होती. काहीसे भेदरलेले भटजी पाय काढीत म्हणाले, आम्हाला नाय बा तुमचं लग्न लागलेलं ठाऊक. रामरक्षेतले मंत्र म्हणून लग्नांचे सोहळे उरकणारे भटो तुम्ही. लग्न कशी लागतात हे तुम्हाला काय माहीत? जा, व्हा चालते. भाग्या उठ. वेड्या विसून फुलासारखं शितूला उचललं आणि वेळेश्वरी चालवलं. भाग्या त्याच्या मागं चालला. आप्पांचं दहन झालं. त्याच्या शेजारी त्या दोघांनी चिता रचली. अलग हाताने विसून प्रेत चितेवर ठेवलं आणि चितेला भडाग्नी दिला. प्रेत पुरतं जळून जाईपर्यंत विसू गीतेच्या आठव्या अध्यायाचा पाठ तार स्वरानं करीत राहिला. चिता खाली बसली आणि तो वादळी वाऱ्यासारखा धावत समुद्राकडे निघाला. भाग्या रडत रडत त्याच्या मागं धावत ओरडला, धनी, ओ धाकलं खोत. गावकऱ्यांनीही विसूचा पाठलाग केला, पण तो त्यांच्या हाती आला नाही. मागं धावणाऱ्या सगळ्यांना पार मागं टाकत त्यानं दर्याचा किनारा गाठला. उधाण नुसतं ओसरू लागलं होतं. प्रत्येक लाट विरणाऱ्या फेसाला पार लांबवर नेऊन पोचवीत होती. त्या लाटात विसून प्रवेश केला. बरंच अंतर चालून जाऊन त्यानं गळाभर पाण्यात पोचल्यावर हात मारावयास प्रारंभ केला. तीन चार पुरुष पाण्यात तो पोहोचला आणि त्यानं बुडायचा निश्चय करून हात मारणं थांबवलं. पण अशक्य झालं त्याला ते. शरीरानं मनाविरुद्ध बंड केलं. मन आळआळहून शरीरात सांगू लागलं, तुला हात चालवणं थांबवलं पाहिजे. माझी आज्ञा आहे, माझा हुकूम, माझी विनंती, माझी प्रार्थना. पण ती आळवणी, ती आज्ञा, ते चिडणं, तो परिताप, हे सगळं पार धुडकावून लावून त्याचे हात आपलं काम करीतच राहिले. शेवटी दिवसभर दर्याच्या पाण्याशी झुंजून संध्याकाळी तो वेळशीहून चारसा कोसांवर किनाऱ्यावर लागला. दिवसभर दर्याशी झगडल्यानं शरीर अगदी थकून गेलं होतं. बराच वेळ तो वाळूत पालथा पडून राहिला. मनात शोकापलीकडं काही नव्हतं. शोक, दारुण शोक. त्याच्या मनाचं अंतर आणि बाह्य व्यापून एखाद्या धुक्याच्या ढगासारखा शोक त्याच्या भोवती जमून बसला होता. दर्यानं त्याच्या शितूला आपल्या पोटात घेतलं, अगदी अलगद, आणि त्याला घेतलं नाही. बरोबर आहे, ती पुण्यवती होती आणि तो, त्याला आता यातनांशी झुंजत मेलं पाहिजे. शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारच्या यातना. त्यानं पश्चातापाच्या आगीत पेटलेलं मन आता त्याला सुखाची झोप घेऊ देणार नाही.
त्यानं त्याच्या शितूची हत्या केली आहे. निष्पाप शितूची. ती निरागस, आईच्या दुधासारखी निष्कलंक शितू. त्यानं आपल्या राकट हाताने तिचा गळा दाबला आहे. नाही, नाही, जगणं आता शक्य होणार नाही. काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी शोधलं पाहिजे ज्याच्यामुळं मरण त्याच्या जीवनाचं पोफळ आपल्या उदरात जिरवील असं. अचानक त्याला स्फुरलं. आप्पा नाग चावून मेले. नाग, तांबडा नाग, नाग, नाग. तो पिसाटासारखा नाग शोधित बाहेर पडला. दोन दिवस त्यानं रान धुंडाळलं. सापडली त्या काठीनं वारुळं ढोसली, बिळं उकरली, दोन धामणी, दुतोंडी, विरुळे सापडली, पण त्यानं त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. शेवटी एक वारूळ उकरता फुस असा फिसकारा सोडीत एक काळा तजेलदार नाग बाहेर आला. चपळाई करून विसूनं त्याची मान धरली आणि त्याचं तोंड त्यानं आपल्या तोंडाजवळ नेलं. उद्दिष्ट हाती आलं आहे. कामना सफळ झाली आहे. आता काही क्षणातच त्याची ती भारभूत जीवनयात्रा संपेल आणि मग तो शितूच्या भेटीस जाईल. त्याच्या शितूच्या. नाग संतापानं फुत्कार टाकीत होता. विसूनं जीभ बाहेर काढली आणि ती तो चवताळलेल्या नागाच्या उघडलेल्या तीक्ष्ण दाढात देणार तोच तोच आतून कोणी बोललं, जगायचं आहे, जगायचं आहे रे अजून. त्याचा हात पेंगुळला नि खाली आला. शेवटी या पाळीला शरीर सिद्ध होतं तर मनानं मरण नाकारलं. अवश होऊन त्यानं नागाला वारुळात सोडून दिलं. भाग सोळा. वेडा म्हातारा क्षणभर थांबला अन औंढा गिळून म्हणाला, त्या क्षणापासून आजपर्यंत मनाशी कंटाळवाणी झुंज लागली आहे. एक उसासा टाकून डोळे पुशीत भिकून विचारलं, तर मग तुम्हीच विसू? हो रे पोरा, हो, मीच तो दळभद्री. इथं तिच्या आत्याच्या खोपटाचं दर्शन घ्यायला आलो होतो. बंदरावर कुठंतरी होतं ते. त्यात लहानपणी माझी शितू राहिली होती. अजून कुठंतरी तिचा निश्वास हवेच्या झुळकीबरोबर घोटाळतो आहे. शितू, ए शितू ग. म्हातारा उठून पिसाटासारखा पळत सुटला. थोडक्या वेळात तो दिसेनासा झाला. खिन्न भिकू परत फिरला. त्या दिवशी त्यानं पैचा माल विकला नाही. उदास मनानं रात्री तो दुकानाच्या फळ्या लावीत होता. तो त्याला खाडीकाठच्या भोप्याच्या झाडोऱ्यातून विव्हल हाका ऐकू आल्या. शितू, ए शितू ग, शिते. अशाच नवनवीन कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन चॅनल सबस्क्राईब करा आणि शितू ही कादंबरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.